अण्णा संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आता एस I T देखील अ, दाखल झाली आहे. ते एस I T मधल्या काही कर्मचाऱ्यांवरती तुम्ही अ, आक्षेप नोंदवला होता, तो कशा पद्धतीने नोंदवला आणि तो कशा पद्धतीने पुढे हे केला जाईल मुख्यमंत्र्यांनी?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्टमध्ये आहेत हे पण पुढं आलंय. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, एस पींना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्री वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाशात सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली का किंवा घेणार आहेत का?
हा,
पोलीस अधीक्षकांची भेट.
आज
या प्रकरणाच्या अनुषंगाने काय पोलीस अधिकाऱ्यांना भेटणार आहात का? जसे की आता
नाही, मी आज एस पी साहेब जे आहेत ते क्राईम मीटिंगला जालन्याला गेलेले आहेत. फक्त ॲडिशनल एस पी ज्यांच्याकडे त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे. आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल. राज्य सरकारच्या जी ए डीला म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे.
अ, बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर अ, पोलीस प्रशासन, या सर्वच ठिकाणी जर बघितलं तर अ, काही विशिष्ट जातीचे अधिकारी अशा पद्धतीने बोललं जातं. नेमकी काय गोष्ट
तुम्ही जात हा शब्द वापरू नका, विशिष्ट प्रवर्गाचे म्हणा.
प्रवर्ग आहे, प्रवर्ग आहे, माझे.
विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही, ते अ ब क ड मधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहे. त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि एस सी एस टीच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेला आहे. हा इम्बॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही.